नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करण्यात येते की पंढरपूर अंत्योदय शिधापत्रिकेची अंमलबजावणी करावी. साहेब यांनी दिव्यांग अंत्योदय शिधापत्रिकेची अंमलबजावणी प्राधान्याने केली तर अंत्योदय शिधापत्रिका देऊन उपासपोटी असणाऱ्या दिव्यांग व अनंत लाभार्थ्यांना पोटभर धान्य देऊन या घटकांचे पुनर्वसन करावे. तेरा जुलै एकोण दोन हजार तेराचा शासन निर्णयानुसार एकवीस डिसेंबर दोन हजार वीसच्या राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेअंतर्गत तेरा जुलैच्या शासन निर्णयनुसार संदर्भीय क्रमांक एक दोन तीन येथील शासन निर्णय दिव्यांगांना नवीन शिधापत्रिका देण्यात याव्यात याविषयी सूचना देण्यात आल्या आहेत. त्या दिव्यांगांना स्वतंत्र दिव्यांग अंत्योदय शिधापत्रिका देणे बंधनकारक आहे. अत्यल्प उत्पन्न आहे, जगण्याचे साधन नाही व धुर्धर आजाराने आजारग्रस्त आहेत, अंथरुणाशी लोळणारे दिव्यांग अंध आहेत व अनाथ आहेत अशा दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिका देताना पस्तीस किलो धान्य देण्याची तरतूद आहे. त्या सर्व दिव्यांग पिवळी शिधापत्रिका दिली आहे. पण ज्यांना उत्पन्नाचे साधन नाही, कोणतेच आधार नाही, एकटे आहेत अशा दिव्यांगांना शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार तेरा एकवीस डिसेंबर दोन हजार वीसचा सुधारित शासन निर्णय दिव्यांगांना विनाट शिधापत्रिका देण्यात यावी अशी तरतूद केलेली आहे. वरील सूचना राज्यातील सर्व एकल ज्यांना आधार नाही, उत्पन्नाचे साधन नाही अशा दिव्यांगांनी आपल्या तालुक्यातील मान्य कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार साहेब यांच्यासोबत शासन निर्णयानुसार चर्चा करून अजून उपाशी असणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना धान्याचा लाभ द्यावा. ज्ञानेश्वर गायकवाड, प्रहार अपंग क्रांती संघटना, पंढरपूर. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न चौतीस. धन्यवाद.